नमस्कार मित्रांनो, आपण जीकेची वहीचा पुढचा पार्ट 2 पाठवत आहे. काही लेखक व त्यांची महत्त्वाची पुस्तके. वाल्मिकी यांनी रामायण नावाचे पुस्तक छापले. महर्षी व्यास यांनी महाभारत हे पुस्तक छापले. कालिदास यांनी शाकुंतल, रघुवंश, मेघदूत इत्यादी पुस्तकं छापले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी इंडिया डिवाइडेड हे पुस्तक छापलं. कपिल देव यांनी बाय ग्रँड्स डिकी हे पुस्तक छापले. लाला लजपतराय यांनी अनहॅपी इंडिया हे पुस्तक छापले. कपिल देव यांनी क्रिकेट माय स्टाईल हे पुस्तक छापले. महात्मा गांधी यांनी माय एक्सपेरिमेंट वाय प्रूव्ह ट्रूथ हे पुस्तक छापले. मौलाना आझाद यांनी इंडिया विन्स फ्रीडम हे पुस्तक छापले. ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ हे एका पुस्तकात लिहिले आणि ते भरपूर कीर्तनकार यांचे पण पाठ आहे. समर्थ रामदास यांनी रामबोध मनाचे श्लोक छापले व दासबोध छापले. स्वामी समर्थ यांनी बैठकी पण चालू केल्या होत्या. सावित्रीबाई फुले यांनी काव्य फुले हे पुस्तक छापले. लोकमान्य टिळक यांनी गीताहास्य हे पुस्तक छापले. साने गुरुजी यांनी श्यामची आई काव्यसंग्रह हे दोन पुस्तकं छापले. साने गुरुजींनी श्यामची आई हे पुस्तक खूप छान छापले आहे. ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा की तुम्ही श्यामची आई पुस्तक वाचले आहे का? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी माझी जन्मभेट, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक पण छापले. 1800 स्वातंत्र्य समर हा धडा इयत्ता आठवीला इतिहास या पुस्तकात आहे. पु ल देशपांडे यांनी बटाट्याची चाळ, खोडकीर भरती हे पुस्तक छापले. सर्व मुलांनी जो जो हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की काहीतरी लिहा.